SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112. राहता तालुक्यातील अनेक गावांमध्ये शनिवारी रात्री अतिवृष्टी झाली. परिसरातील नदी आणि नाल्यांना पूर आलाय. या पुराच्या पाण्यात नागरिकांना दैनंदिन कामकाजासाठी जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतोय. तालुक्यात पावसाचा धडाका सुरूच असून रात्रभर झालेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी मोठं नुकसान झालंय, तर जनजीवनही विस्कळीत झालंय. तालुक्यातील गावांना आणि शहराला जोडणारे रस्ते बंद झालेत. नदी नाले तुडुंब भरून वाहू लागल्यामुळं अनेक ठिकाणी पाणी घरांमध्ये आणि उभ्या पिकांमध्ये शिरलंय. परिणामी मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून शेतकऱ्यावर पुन्हा एकदा संकट ओढावलंय. मदत कार्यासाठी प्रशासकीय यंत्रणा आता सतर्क झाली आहे. तर आज पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनीही तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त भागांची पाहणी करत शेतकऱ्यांना धीर दिलाय. Ganesh Randhavane, C news Marathi, Rahata.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.